नमस्कार, jay sadguru. आज आपण बनवणार हे निंबू आणि हिरवी मिरचीचं लोणचं. हे बघा, त्यासाठी मी लिंब घेतली आणि हिरवी मिरची घेतली. हे मिरच्या काही खूप तिखट राहत नाही, याचं आपण लोणचं बनवणार आहे. हे बघा, आता मी इथे कापून घेतले लिंबू आणि मिरची आणि त्यासाठी लागणारं साहित्य. आता इकडे आपण साहित्य पण घेतलं. हे बघा, अशा खापा करून घेतल्या मिरचीच्या आणि लिंबूच्या पण छोट्या छोट्या खापा करून घेतल्या. बघा, हे दोघी मिक्स लोणचं बनवतोय आपण. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी मोहरी घेतली, लाल मिरची पावडर, मीठ, हळद, मेथी, इकडे धने, लोंगा, मिऱ्या आणि हे सगळं साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. हे बघा, हे आता मिक्सरला आपण फिरवून घेणार आहे. असं करकरीत फिरवायचं आणि हे बघा, सगळं साहित्य आता मिक्सरमध्ये असं फिरवून घेणार आहे थोडंसं आणि बाकीचं साहित्य आपण तेलामध्ये फोडणी घालणार आहे. हे बघा, जे दळायचं होतं ते दळून घेतलं, असं करकरीत दळलेलं आहे. हे बघा, आहे ना. आता तेल आपण इकडे गरम ठेवलं होतं, थोडंसं गार झाल्यावर आपण टाकणार आहे इथं थोडंसं. हे बघा, इथं आपण लोंगा टाकून बघितल्या, थोडंसं मोहरी टाकून बघितली, मिऱ्या टाकून बघितल्या. आपण इकडे आता मेथी पण टाकणार आहे. हे कसं तळून वरती येते ना, नॉर्मल गरम आहे. हे बघा, आहे ना. हे बघा, मेथी टाकली. बघा, ती तडतड वरती येते. आपण आता थोडं गार झाल्यावर इकडे टाकणार आहे. इकडचा मसाला पण तळल्या गेला पाहिजे ना, म्हणून आपण थोडंसं कोमट तेल टाकणार आहे. हे बघा, येस, इकडे बघा, मिऱ्या, लोंगा आपण असं सगळं टाकून घेतलेलं आहे. हे बघा, आहे ना, आहे की नाही बरोबर मस्त. हे बघा, इकडे आपण मीठ टाकलेलं होतं ना, मग हे मसाला पण थोडासा तळल्या गेला पाहिजे म्हणून आपण असं थोडंसं गरम तेल टाकलं. आता मी मिरची पावडर टाकणार आहे. मिरचीमध्ये पण सगळं साहित्य होतं बरं का. ही रेडीमेड मिरची होती, याच्यामध्ये पण मीठ होतं, मोहरी होती, सगळा मसाला होता याच्यामध्ये पण. पण आपण वरून चवीपुरता आपला घरचा पण मसाला टाकलेला आहे. हे बघा, हळद टाकली. हळद जळायला नाही पाहिजे म्हणून थंड झाल्यावर हळद टाकायची. हे बघा, पण इकडे सगळं मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे मिरच्या कापलेल्या. हे बघा, कापलेल्या मिरच्या टाकून दिल्या. मिक्स करून घ्यायचं. आपण आता टाकले लिंबू, कापलेले लिंबू टाकून दिले. सगळं असं मस्त मिक्स करून घेतलं. बघा किती सुंदर दिसतंय ना, आलं का नाही तोंडाला पाणी? मस्त मुरल्यावर तर खूप भारी लागतं बरं का. तुम्ही पण करून बघा. बाय.